नमस्कार, मी Siddharth Jadhav तुमचं स्वागत करतो महाराष्ट्राच्या नंबर वन स्टार प्रवाहच्या नंबर वन धिंगाणेबाज कार्यक्रमात. त्याचा तिसरा सीझन येतोय, ज्याचं नाव आहे आता तीन तीन काय तिकडे करायचं थांब नाही. हा, अरे ते बैल चांगले होते यार, पण ते बिचारे आवाज लागले की विथरायचे. ते कसे तुम्ही बोल सुरू करायचं मी आता. हा यार असं करतो यार तू यार. तर thank you. आणि काय तिसरा सीझन येतोय, पहिले दोन सीझन सुपरहिट झालेले आहेत. अं, तुमच्या हातात मोबाईल आहेत, त्यामुळे आपले जे उरलेले ते एक सेकंड टाळ्या वाजवा रे स्टार प्रवाहासाठी, जरा जरा टाळ्या वाजवा ना. आणि अं, हा तिसरा सीझन आहे. सगळे सकाळ सकाळ लवकर उठून काय नाही, पण मजा आहे. सगुणा बागमध्ये आपण आहोत आणि अं, मला खूप बरं वाटतंय हे स्टारच्या क्रिएटिव्ह टीमचं आणि ह्या सगळ्या पी आर टीमचं हे काहीतरी वेगळं शोधतात नेहमीच. गेल्या वर्षी आपण इमेजिकल होतो, यावर्षी आपण अं, सगुणा बागमध्ये आपण आलेलो आहोत आणि खूप छान. ह्या वेळेला जरा धिंगाणा तोच आहे, पण त्यात काहीतरी एक्स्ट्रा तडका आहे, कारण सीझन तीन आहे, दोन सीझन सुपरहिट झालेत, लोकांना आवडलेत, फॅमिलीला आवडलेत. आता तो बारक्या जो काही नाचून गेलाय, कडक नाचून गेलाय तो, ती एनर्जी तीच एनर्जी आपल्या ह्या शोची आहे आणि त्याच एनर्जीने आता तिसरा सीझन घेऊन होतो, जो सोळा नोव्हेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रात दिसेल आपल्या स्टार प्रवाहावर. आणि आज आपण त्याच पद्धतीने गप्पा मारणार आहोत. तुम्हाला जे प्रश्न असेल ते आपण विचारू, पण त्याची एक टॅगलाईन आहे, गावातल्या प्रत्येक गोष्टी धिंगाणा आहे, त्यामुळे यावर धिंगाणा गावात आहे, धिंगाणा बुद्रुक असं नाव आपण ठेवलंय आपल्या ह्या सगळ्या माहोलचं. आणि जुनं नवीन सगळंच आहे. दोन सीझन जो धिंगाणा होता तो आहेच, पण त्यात काहीतरी मातीचा तडका पण आहे. म्हणजे तुम्हाला काही सरप्राईजेस मिळतील. म्हणजे आता प्रोमोमध्ये दिसत असेल की डोक्यावर हंडे घेऊन काही कलाकार जात आहेत आणि ते हंडी पडतायत वगैरे. गाव गावची जी गंमत आहे, म्हणजे माझी आई जायची लांब लांब पाणी भरायला, तेव्हा एकावर एक हंड ठेवायची आणि मग ते त्यांचा बॅलन्स करत करत ते लोक जायचे. तर अशा काही गोष्टी शोधून काढल्यात आणि आपलेच कलाकार, आपलेच नाटकी कलाकार, प्रमोशन असेल बाकीच्या गोष्टींसाठी धिंगाणात येतीलच. पण माती आणि नाती या दोन्ही गोष्टी जपणारा शो आता, कारण स्टार प्रवाहाची जी जी सगळी कलाकार मंडळी आहेत ती नातेसंबंधांवर बऱ्याचशा सिरियल्स आहेत, किंवा आई भावाचं, बायको नवऱ्याचं असेल, किंवा मुलाचं आणि आईचं प्रेम असेल, या सगळ्या गोष्टी सांगतो. तसंच त्याच्याबरोबर ही महाराष्ट्राची वेगळी माती ही धिंगाणा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता आपण लगेचच सुरू करूया आपला धिंगाणा. आणि त्यांनी माझा माईक बंद नाही केलेला आहे. तर थांब थांब, मला नम्रता म्हणते थांब.
पण हा पण मजा आहे ना, काहीतरी वेगळं आहे ना. मला तर जाम वेगळं वाटते. खूप छान वातावरण आहे, शांतता आहे. पण एवढी शांतता शो मध्ये नसणार आहे. शो मध्ये पहिला एपिसोड झालेला आहे, धिंगाणा झालेला आहे, तो उद्या दिसेल. आणि काही गमती जमती पण आहेत. म्हणजे तुमचे आता प्रश्न येतीलच मला, तेव्हा आपण बोलूच. पण एक सार्वत्रिकरित्या घंटाघरची मजा आहे, साडेवाडी शिंतोडीची मजा आहे, आणखी काही दोन तीन गोष्टी ऍड केल्या त्या आपण इंडिव्हिज्युअली बोलू. पण बरेचसे राऊंड पण आणलेत, त्यामुळे गंमती. त्यामुळे आता पहिलं आपण गावात आल्यानंतर जर शेतात फेरी मारतो, त्यामुळे शेतात जाणार आहोत. तर शेताचं एक छान, शेतात आपण काय काय करणार आहोत ते तिकडे गंमत तुम्हाला दाखवतो मी. ठीक आहे.
आज आपल्या आपली कार्ड ह्याच्यात ह्याच्यातच संपणार आहे. इंटरव्ह्यू फक्त लिहून घ्या.